नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आज आपण चिमूटभर मीठ ह्या चॅनलवर तांदळाची पिठी न वापरता उकडीचे मोदक बघणार आहोत. लुसलुशीत, मऊ आणि रसदार मोदक. मोदकाच्या आवरणासाठी इथे कुठल्याही सुवासिक आंबेमोहर किंवा इंद्रायणी तांदूळाचा वापर करावा. इथे मी एक वाटी इंद्रायणी तांदूळ एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन त्यात एक वाटी पाणी घालून ते तासभरासाठी भिजवून ठेवले आहेत. सारणामध्ये वापरण्यासाठी दोन वेलदोड्याची पूडही करून ठेवली आहे. आता एका कढईत एक चमचा साजूक तूप घेऊन त्यात एक चमचा खसखस मध्यम आचेवर दोन मिनिटांसाठी खरपूस भाजून घेतली आहे. मगाशी ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने इथे मी दोन वाट्या नारळाचा चव घेतला आहे. ओल्या नारळातील पाण्याचा अंश काहीसा कमी होईल तोपर्यंत आपल्याला पाच ते सात मिनिटे हे मिश्रण कोरडं करून घ्यायचं आहे. पुन्हा त्याच वाटीने नारळाच्या अर्धे म्हणजे एक वाटी गूळपूड आणि चिमूटभर मीठ घालून हे मिश्रण हलवून घेतले आहे. मध्यम आचेवर साधारण चार ते पाच मिनिटात गूळ वितळून नारळाबरोबर एकजीव होतो. आता सगळ्यात शेवटी सारणामध्ये दोन वेलदोड्यांची पूड आणि चिमूटभर जायफळ खिसून घालून मिश्रण हलवून घेतले आहे. मोदकासाठीचे रसरशीत सारण तयार आहे. आपले तांदूळ भिजवून एक तासभर झाला आहे. त्यातील पाणी काढून घेऊन ते मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेतले आहेत. ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीने एक वाटीभर पाणी आपल्याला वापरायचे आहे. त्यातील अर्धे पाणी वापरून मी मिश्रण आणखी एकदा मिक्सरमधून बारीक करून घेऊन ते गाळून घेतले आहे. उरलेलं पाणी मिक्सरच्या भांड्यात टाकून ते हलवून परत एकदा गाळून घेतले आहे. हे मिश्रण शिजवण्यासाठी इथे मी जाड बुडाच्या कढईत अर्धा चमचा तूप टाकून घेतले आहे. त्यात मिक्सरमधून वाटलेले मिश्रण आणि चिमूटभर मीठ टाकून हे मिश्रण सतत ढवळत राहिले आहे. हे मिश्रण आपल्याला सतत ढवळत राहायचे आहे. ते कढईला खाली चिटकले जाणार नाही याची दक्षता घ्यावी. साधारण तीन ते चार मिनिटातच ह्या मिश्रणाचा गोळा तयार व्हायला लागतो आणि मिश्रण कढईपासून वेगळे व्हायला लागते. अशा प्रकारे मिश्रण शिजल्यानंतर गॅस बंद करून पाच मिनिटांसाठी मिश्रण कढईमध्येच झाकून ठेवावे. आता हा तयार झालेला तांदळाचा गोळा दोन तीन मिनिटांसाठी मळून घ्यावा.
मळलेल्या गोळ्याचे मध्यम आकाराच्या लिंबा एवढे पाच गोळे करून घ्यावेत. तांदळाचे हे मिश्रण खूपच कोरडे वाटल्यास त्याला थोडासा पाण्याचा हात लावून ते मळून घ्यावे. आता मोदकाची पारी बनवण्यासाठी इथे मी पोळपाटाला थोडंसं तूप लावून घेतलं आहे. गोळा हातावरच एकसारखा करून घेऊन तो पोळपाटावर लाटण्याच्या साहाय्याने पुरीच्या आकाराचा पातळसर लाटून घेतला आहे. तिच्या मध्यावर गूळ आणि नारळाचे सारण ठेवून देऊन पुरीला आता आपण साडीच्या निऱ्या ज्या प्रकारे घालतो त्या प्रकारे एकावर एक अशा प्रकारे चुण्या देत जायच्या आहेत. ज्या व्यक्तींना हातावर कळ्या पाडणं अवघड वाटतं त्या लोकांसाठी ही पद्धत अतिशय उपयुक्त आणि सोपी आहे. अशा प्रकारे वरच्या भागापर्यंत मोदक हळूहळू बंद करत यावा. तुम्ही बघू शकत असाल मोदकाला किती छान कळ्या पडल्या आहेत. त्यावर एक केशरची काडी चिटकवून तयार मोदकाचा खालचा भाग एकदा पाण्यात बुडवून सर्व मोदक चाळणीत ठेवून दिले. मोदक ठेवलेल्या चाळणीत शक्यतो एखादा सुती कपडा किंवा केळीचे पान ठेवावे. मोदक साधारणपणे सात ते आठ मिनिटांसाठी मध्यम आचेवर उकडून घ्यावेत. तांदळाच्या पिठाची उकड न काढता आणि हातावर कळ्या न पाडता आपले तांदळाचे उकडीचे मोदक तयार आहेत. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.